नमो शेतकरी महासन्मान योजनेचे सहा हजार रुपये जमा होणार आहेत. राज्य सरकारनं सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे आणि या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारनं एक हजार सहाशे बेचाळीस कोटींच्या निधीला मंजुरी दिलेली आहे. तसंच.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आज सकाळच्या टॉप पन्नास ठळक ताज्या बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. पीएम किसान योजनेतून पस्तीस हजार शेतकऱ्यांना वगळण्यात आले आहे. आधार लिंकिंग, ई केवायसी दुर्लक्षपणाचा बसला फटका. यावेळी पीएम किसानचा जमा करण्यात आलेला एकविसावा हप्ता अनेक शेतकऱ्यांना मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी ई केवायसी आणि आधार लिंकची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. नाफेडच्या सोयाबीन खरेदीकडे वाढता कल. खुल्या बाजारात सोयाबीनला तीन हजार पाचशे रुपयांचा प्रति क्विंटलचा भाव मिळत असल्याकारणाने शेतकरी नाफेड हमीभावाने सोयाबीन खरेदीला महत्त्व देत आहे. नाफेडमध्ये सोयाबीनला प्रति क्विंटल पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये इतका हमीभाव दिला जात आहे. आता पाहिजे तेवढी खोल खोदा विहीर, आर्थिक मर्यादा वाढली, केंद्र सरकारचा निर्णय. शेतकऱ्यांच्या प्रलंबित कामाचे संकट दूर होणार. केंद्र सरकारने मनरेगा योजनेतून होत असलेल्या कामाची मर्यादा सात लाख पर्यंत वाढविली आहे. वन्यप्राण्यांच्या दहशतीने शेती झाली उद्ध्वस्त. अनेक जिल्ह्यांमध्ये रोही, माकड, रानडुकराद्वारे शेतकऱ्यांच्या तूर, हरभरा, मका, ज्वारी पिकांचे नुकसान करत आहे. तातडीने नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. शेतीसाठी आता अत्याधुनिक यंत्राचा आधार. वाढीव मजुरी देऊन सुद्धा मजूर मिळत नसल्याने शेतकऱ्यांद्वारे पेरणी आणि काढणीचे सर्व कामे आधुनिक ट्रॅक्टर यंत्राच्या सहाय्याने शेतीकामे उरकून घेतली जात आहे. हरभऱ्यांची पाने पिवळी, मरचा अटॅक, शेतकऱ्यांची अडचण वाढली. यावर्षी अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यात हरभरा पिकांची पावसाच्या ओलीवर पेरणी झाल्याने विविध बुरशीजन्य रोग व मर रोगाचा प्रादुर्भाव वाढताना दिसून येत आहे. कापूस खरेदीत मानवत कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी जिल्ह्यात अव्वल. अठरा दिवसामध्ये शहाऐंशी हजार सातशे सत्तर क्विंटल कापसाची खरेदी. यावर्षी शेतकऱ्यांनी खुल्या बाजाराऐवजी सीसीआय कापूस खरेदीला अधिक महत्त्व देत आहे. दिव्यांगांनो U D I D card काढा, नाहीतर शासकीय योजना सवलती सुविधा विसरा. केंद्र व राज्य शासनाची विविध शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी दिव्यांगांना U D I D card काढणे आता बंधनकारक केले आहे. टीईटी सक्तीचा निर्णय रद्द करा, शिक्षकांनी काढला मोर्चा. प्राथमिक शिक्षकांना टीईटी देणे बंधनकारक करण्याचा शासन निर्णय सरकारने रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी अनेक जिल्ह्यांमध्ये शिक्षकांनी काढले आंदोलने.
शेतकऱ्यांची थट्टा, खरीपात अठ्ठेचाळीस आणि रबीत केवळ तेरा टक्के शेतकऱ्यांना मिळाले पीक कर्ज. त्यामुळे रबीसाठी शेतकरी सावकारांच्या दारात. अनेक जिल्ह्यांमध्ये विविध कारणांनी फेटाळले जात आहे बळीराजांच्या पीक कर्जाचे अर्ज. युरिया खताचा ठणठणाट, अनेक जिल्ह्यातील शेतकरी झाले बेजार. खताची मागणी वाढली, व्यापाऱ्यांच्या भूमिकेने शेतकऱ्यावर आले नवे संकट. सध्या गहू पिकाला युरिया खताची गरज आहे, पण बाजारामध्ये युरिया खताचा तुटवडा निर्माण झाला. करार नोंदणी न केल्यास भाडेकरू व घरमालकाला पाच हजार रुपये दंड. घरासाठी दोन महिन्यांचे भाडे डिपॉझिट घेता येणार. भाडेवाढीसाठी अगोदर नोटीस द्यावे लागणार. नवीन भाडे करार दोन हजार पंचवीस देशभरामध्ये लागू. झाड तोडल्यास एक हजार रुपयांचा दंड किती जणांना ठोठावला. मात्र आपल्या मालकीचे झाड तोडण्यासाठी परवानगी घेण्याची गरज नाही. वन विभागाची परवानगी न घेता झाड तोडल्यास एक हजार रुपयाचा दंड भरावा लागेल. शेतीसाठी रात्रीची वीज, शेतकऱ्यांना थंडीचा त्रास आणि बिबट्यांची दहशत यामुळे बळीराजा पोटासाठी संघर्ष. रात्री पिकांना पाणी देणे धोक्याचे झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करावा यासाठी करण्यात येत आहे मागणी. शिक्षकांनी पुकारलेल्या आंदोलनाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शाळा आज दिवसभर बंद. विविध मागण्यांसाठी शासनाविरोधामध्ये एल्गार मोर्चा. गावोगावी विद्यार्थ्यांनी घेतला सुट्टीचा आनंद. फळ पालेभाज्यांच्या दरात झाली वाढ. ग्राहकांचे अंदाजपत्रक कोलमडले. थंडीमुळे बाजारात आवक कमी, मात्र शहरामध्ये भाज्यांची मागणी अधिक. बाजारातील भाज्यांमध्ये शेवगा, गवार आणि वांगीचे भाव वाढले आहे. संत्रा मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानाची अजूनही प्रतीक्षाच. यावर्षी अतिवृष्टीमुळे पावसामुळे विदर्भातील संत्रा मोसंबी फळपिकांचे झालेल्या नुकसान भरपाईसाठी अजूनही शेतकऱ्यांना प्रतीक्षाच आहे. शेतात काय पेरायचं आणि कधी विकायचं शेतकऱ्यांना सर्व सांगणार महाविस्तार ॲप. शेतकऱ्यांना मिळणार सुविधा. शेती पिकांचे बाजारभाव, हवामान अंदाज, पीक रोग याविषयीची संपूर्ण माहिती या ॲपद्वारे शेतकऱ्यांना मिळणार. पंच्याहत्तर टक्के रब्बीची पेरणी पूर्ण झाली असून गहू गतवर्षीच्या तुलनेमध्ये दुप्पट झाला आहे. आतापर्यंत धाराशिव जिल्ह्यामध्ये एक लाख तेरा हजार दोनशे एकसष्ट क्षेत्रावर रब्बीची पेरणी पूर्ण झाली. S S R P number प्लेटसाठी वाहनधारकांना दिलासा. जुन्या गाडीला नवीन नंबर प्लेट बसवण्यासाठी परिवहन आयुक्तांचे मुदतवाढीचे पत्र काढले असून एकतीस डिसेंबरपर्यंत नंबर प्लेट लावू शकता. अनेक जिल्ह्यात कापसाच्या दरात थोडी वाढ होताना दिसून येत आहे. विविध जिल्ह्यातील बाजार समित्यांमधील आजचे कापसाचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. घरकुल लाभार्थ्यांचे अनुदान अडकल्याने काम झाले ठप्प. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना तीन महिन्यापासून अनुदान मिळाले नसल्याकारणाने घरकुलांच्या बांधकामांना लागला ब्रेक.
विक्रमी पेरणीनंतर ज्वारीवर शेंडे अळीचा हल्ला, शेतकरी झाले त्रस्त. अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणामुळे ज्वारी पिकावर विविध रोग व अळींचा प्रादुर्भाव वाढला आहे. थंडीमध्ये मेथी पालकाची मेजवानी. सध्या सर्वीकडे थंडीचा कडाका चालू आहे. या दिवसामध्ये मेथी, पालक व शेपूची भाजी खाणे आरोग्यासाठी चांगले असते. पुन्हा थंडीचा कडाका, दोनच दिवसात सहा अंशांनी घसरला पारा. नोव्हेंबर मध्यापासून सुरू झालेल्या थंडीने या डिसेंबर महिन्यामध्ये थंडीचा कडाका वाढला आहे. आजचे तापमान तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अनेक जिल्ह्यातील मक्याच्या आवकेत थोडी वाढ होताना दिसून येत आहे. विविध बाजार समितीमधील मक्याचे आजचे ताजे वाढलेले दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बारदानाअभावी बिलोलीत सोयाबीन खरेदी झाली ठप्प, शेतकरी झाले हवालदिल. कवडीमोल दराने सोयाबीनची विक्री करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे, त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी हवालदिल. मक्याला हमीभावापेक्षा निम्म्याचा दर, शेतकरी आर्थिकदृष्ट्या कोलमडले. आठवडी बाजारामध्ये मक्याला बाराशे ते चौदाशे साठ रुपयांचा मिळत आहे भाव. उत्पादन खर्चही निघणे अवघड, खर्च वाढला व बाजारभाव कोसळल्याने शेतकऱ्यावर आले संकट. अनेक जिल्ह्यात कांद्याच्या आवकेत वाढ झाली असून विविध बाजार समितीमधील कांद्याचे आजचे वाढलेले ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. रासायनिक खतांच्या दरामध्ये झाली पुन्हा वाढ, शेतकरी आर्थिक संकटात. हंगामापूर्वीच खताच्या किमती वाढल्याने प्रत्येक गोणीमागे खताच्या वीस ते अडीचशे रुपयांनी खताच्या दरात झाली वाढ. आता डिसेंबर उजाडला, मात्र नाशिक जिल्ह्यामध्ये रब्बीची पेरणी पंचवीस टक्क्यावरच झाली आहे. अतिवृष्टीचा फटका बसल्यामुळे रब्बीची पेरणीचा कालावधी लांबणीवर गेला. अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये थोडीफार वाढ होताना दिसून येत आहे. विविध बाजार समितीमधील सोयाबीनचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. शेतकऱ्यांसाठी कमी खर्चाची कांदा चाळ लसूण साठवणूकगृह योजनेसाठी अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ऑनलाईन महाडीबीटीवर अर्ज करावा. कपास किसान ॲपवर एकतीस डिसेंबरपर्यंत होणार नोंदणी. कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी हमीभावाने आपला कापूस विक्रीसाठी एकतीस डिसेंबरपूर्वी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करून घेण्याचे आवाहन शेतकऱ्यांना करण्यात येत आहे. सकाळी दाट धुके, शेतात पिकावर धोका वाढला. अळी बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता. सध्या सर्वीकडे थंडीचे वातावरण असल्याकारणाने हरभरा, तूर, गहू पिकावर विपरीत परिणाम होत आहे. जन आरोग्यामध्ये दाढेसह मुख शस्त्रक्रियाही होणार मोफत. राज्य सरकारचा ऐतिहासिक निर्णय. बावीस नवीन उपचार योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आल्यामुळे लाभार्थ्यांमध्ये दिलासा. शेतकऱ्यांना भरता येणार रब्बी हंगामातील पीक विमा पंधरा डिसेंबरपर्यंत. गहू, कांदा, हरभऱ्याच्या विम्यास मुदत वाढ, मात्र शेतकऱ्यांमध्ये कमालीची उदासीनता.
भाव न मिळाल्याने दोन एकरावरील कांदा पिकावर फिरवला रोटावेटर. वैजापूर रघुनाथवाडी येथील घटना. प्रति क्विंटल पाचशे रुपयाचा भावामुळे शेतकरी हताश. थंडीचा कडाका, रोगराईचा विकळा, चारा टंचाईमुळे पशुपालक संकटात. पशुखाद्याच्या किमती भिडल्या गगनाला. जनावरांच्या वाढत्या आजारामुळे उपचाराचा खर्च वाढला. भरपाईपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांनी ई केवायसी करावी. यावर्षी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतपिकांच्या भरपाईसाठी शासनामार्फत शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात येत आहे. या मदत प्राप्तीसाठी शेतकऱ्यांनी ई केवायसी करून घ्यावी. लिंबूचे दर घसरल्याने शेतकरी हवालदिल. सध्या थंडीचा महिना चालू असल्याकारणाने लिंबूच्या दरामध्ये कमालीची घट पाहायला मिळत आहे. पंचवीस किलोच्या लिंबूच्या गोणीला दीडशे ते दोनशे रुपयांचा दर मिळत आहे. हिवाळ्यात बाजरी शरीराला ऊब देणार. बाजारामध्ये बाजरीला तेहतीस रुपये किलोचा भाव आला आहे. थंडीत पोषण, वजन आणि सत्वातील साखर नियंत्रणासाठी ठेवण्यास मदत होते.